Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आरोपीने जिलेटिन स्फोटक हातात घेऊन रील बनवले. गुढीपाडवा व रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर सामाजिक सलोखा बिघडवण्याचे षडयंत्र. मध्यरात्री मशिदीत जिलेटिन स्फोटक लावून केला स्फोट. घटना घडल्यानंतर तत्काळ आरोपी ताब्यात. जिल्ह्यात तणावपूर्ण शांतता. विविध कारणांमुळे आधीच चर्चेत असलेल्या बीडमधील एका मशिदीत स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बीड येथील अर्धमसला गावातील मशिदीत स्फोट झाला. गुढीपाडवा आणि ईद हे दोन महत्त्वाचे सण असतानाच हा स्फोट झाल्याने खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेतलं आहे. जिलेटिन कांड्यांच्या सहाय्याने हा स्फोट घडवून आणण्यात आला आहे. या स्फोटामुळे मशिदीच्या भिंतींना तडे पडले आहेत. मात्र पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. जिल्ह्यात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनीही नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावातील मशिदीत रात्री अडीच वाजता हा स्फोट झाला. दोन तरुणांनी जिलेटिन कांड्यांच्या सहाय्याने हा स्फोट घडवून आणला. त्यामुळे मशिदीच्या भिंतींना तडे गेले. तसेच मशिदीतील फरशाही फुटल्या आहेत. या स्फोटाचा आवाज झाल्याने गावातील लोक खडबडून जागे झाले. मशिदीत स्फोट झाल्याचं कळताच पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण आढावा घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. गावात आणि जिल्ह्यातील वातावरण शांत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. तसेच पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. आज गुढीपाडवा आहे, उद्या ईद आहे. त्याआधीच हा स्फोट झाल्याने खळबळ उडाली आहे. स्फोट घडवून आणणाऱ्यांचा नेमका हेतू काय, ते कुणाशी संबंधित आहेत, एवढ्या रात्री ते या ठिकाणी काय करत होते, ते गावातीलच आहेत की बाहेरचे, याची पोलीस कसून चौकशी करत आहेत. पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेतलं आहे. त्यांची कसून चौकशी केली जात आहे. हे दोन्ही तरुण शेतकरी असल्याचं सांगितलं जात आहे. ते माथेफिरू असल्याचंही सांगितलं जात आहे. तसेच विहिरीच्या खोदकामासाठीचे हे जिलेटिन होते असंही त्यांनी सांगितलं. पोलिसांनी या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांना आणि दोन्ही समाजाला शांतता राखण्याचे आवाहन केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट बाबासाहेब मनेरे, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.